Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
इंटरनेट स्मार्टफोनमुळे जग बदललेले आहे. मुक्ता चैतन्य. इंटरनेटने, स्मार्टफोन व सोशल मीडिया यांच्यामुळे जग बदलले आहे. माणसाचा सामा DNA या तीन गोष्टींमुळे झपाट्याने बदलला आहे. त्या तांत्रिक शिक्षणाकडून माध्यम शिक्षणाकडे आपल्याला लागेल, काळाची ती गरज आहे. माध्यम शिक्षित होणे व आपल्या हातात राहिले आहे. मुलांच्या मोबाईल वापरावर घालण्यासाठी आधी स्वतःलाही त्यावर आवर घातला असे प्रतिपादन सायबर जर्नलिस्ट मुक्ता चैतन्य यांनी सावंतवाडी येथील बॅ. नाथ पै सेवांगण आयोजित मोबाईलच करायचं काय? या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना त्या होत्या. मुक्ता चैतन्य म्हणाला, तांत्रिक शिक्षणाकडून शिक्षणाकडे आपल्याला जावे लागेल, काळाची ती गरज. इंटरनेटने आपल्याला एकमेकांच्या फार जवळ आणले आहे. स्मार्टफोन अन सोशल मीडिया यांच्यामुळे जग बदलले, आपले जगणे सर्वार्थाने बदलले असून माणसाचा सामा DNA या तीन गोष्टींमुळे झपाट्याने बदलला आहे. फेसबुक, व्हॉट्सॲप, यूट्यूब ही प्रॉफिट मिळवणारी बिझनेस माध्यम आहे. ही माध्यमे म्हणजे एजंट नाहीत. फेसबुक, व्हॉट्सॲप, यूट्यूब ही प्रॉफिट मिळवणारी बिझनेस माध्यम आहे. ही माध्यमे म्हणजे एजंट नाहीत. त्यामुळे ग्राहक म्हणून याचा आपण विचार केला पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं. तंत्रज्ञान बदलात माध्यम शिक्षित होणे एवढेच आपल्या हातात आहे. मोबाईल नावाचे गॅझेट पुढील काही वर्षांत संपून जाणार आहे. कारण दुसऱ्या पद्धतीच तंत्रज्ञान विकसित होऊ लागले आहे. बाजारात ते आले आहे. कल्पनाही करू शकत नाही अशा पद्धतीत ते विकसित झाले आहे. हे तंत्रज्ञान जसे फायद्यासाठी वापरलं जात तसे ते सायबर गुन्हेगारांच्या हातातही आहे हे विसरून चालणार नाही. AI मुळे तुमचा फोन तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. फोन आपला शत्रू नाही. पण तो किती वापरायचा हे महत्त्वाचे आहे. मुलांच्या मोबाईल वापरावर आवर घालण्यासाठी आधी स्वतःही त्याला आवर घातला पाहिजे असे मार्गदर्शन त्यांनी केले. तसेच सायबर क्राईमची फार गंभीर परिस्थिती आहे. मोहाड येतो अन फसवणुकीचे प्रकार घडतात. क्रिमिनल्स तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही या भ्रमात राहू नका. डिजिटल स्पेस वापरताना काळजी घ्यावीच लागेल. सायबर जगात अलर्ट राहणे व ते मुलांना शिकवण आवश्यक आहे असा सल्ला त्यांनी उपस्थितांना दिला. बॅ. नाथ पै सेवांगण मालवण यांच्या माध्यमातून मुलांच्या मोबाईलचे करायचे काय? या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून पुणे येथील सायबर जर्नलिस्ट मुक्ता चैतन्य यांनी मार्गदर्शन केले.
सायबर जगात अलर्ट राहणे व ते मुलांना शिकवण आवश्यक आहे, असा सल्ला त्यांनी उपस्थितांना दिला. बॅ. नाथ पै सेवांगण मालवण यांच्या माध्यमातून मुलांच्या मोबाईलचे करायचे काय या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून पुणे येथील सायबर जर्नलिस्ट मुक्ता चैतन्य यांनी मार्गदर्शन केले. प्रास्ताविक ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केले. यावेळी पोलीस निरीक्षक Amol Chavan, advocate Parimal Naik, father Millet D'Souza, doctor Vijayalakshmi Chindak, Laxmikant Khobrekar, Mahesh Parulekar, advocate Shamrao Sawant, advocate P. D. Desai आदींसह विद्यार्थी, पालक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.